Nashik येथील नाशिक रोड उपनगर येथे आंबेडकरवाडीत भांगेच्या गोळ्या तयार करणाऱ्या कारखान्यावर अंमली पदार्थ विरोधी पथकाने धाड टाकली आहे. कारखाना उद्ध्वस्त करत तेथून सहा लाख बहात्तर हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सोमवारी दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी रात्री ही कारवाई करण्यात आली आहे. दीपक किसन वाघ वय वर्ष बेचाळीस राहणार दत्तनगर पेठ रोड, सागर मधुकर गरुड वय वर्ष बत्तीस राहणार सिद्धार्थ हॉटेल समोर आंबेडकरवाडी यांना ताब्यात घेण्यात आलंय. हे दोघे मिळून कारखाना चालवित होते. भांग हा मादक पदार्थ तयार करणे व जवळ बाळगल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. ग्राइंडिंग मशीनद्वारे गोळ्या तयार करून त्या विकल्या जात असल्याची गोपनीय माहिती पथकाला मिळाली होती. तेथे दोनशे ऐंशी भांगेच्या गोळ्या तयार करून त्याचे पॅकेट तयार केले जात होते. त्यास केडीएम पुष्टी मेवावटी नाव देऊन विक्री करत होते. काही लोकांना या आयुर्वेद गोळ्या वाटत होत्या. तसा भास तयार करून या गोळ्यांची हस्तकांमार्फत विक्री करणाऱ्या दोघांचा प्रयत्न विफल करण्यात आलाय. किलो तीनशे त्रेपन्न ग्रॅम वजनाचा दोन लाख ऐंशी हजारांचा भांग व इतर साहित्याचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. यात भांग दळणासाठी वापरात येणारे दोन गिरण्या, गॅस शेगड्या, पातेले, पॅकिंग केलेल्या भांगेच्या गोळ्या देखील जप्त करण्यात आल्या. सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक पोलीस आयुक्त साहेब, माननीय श्री प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, माननीय श्री संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोले, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रंजन बेंडाळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय ताजने, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक देवकिसन गायकर, पोलीस हवालदार बळवंत कोल्हे, पोलीस अंमलदार गणेश वडजे, पोलीस अंमलदार अनिरुद्ध येवले, पोलीस अंमलदार योगेश सानप, पोलीस अंमलदार अविनाश फुलपगारे, पोलीस अंमलदार बाळासाहेब नांद्रे, पोलीस अंमलदार चंद्रकांत बागडे, महिला पोलीस अंमलदार अर्चना भड, सर्व नेमणूक अंमली पदार्थ विरोधी पथक गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी सदरची कामगिरी केलेली आहे. एबी न्यूज साठी प्रतिनिधी गणेश सदाफुले, नाशिक.